ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे सत्त्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग नववा. स्वामी म्हणतात, मी तुमचं असं बघितलंय की एखाद्याच्या बारीक सारीक गुणाकडे तुमचं लक्ष जात नाही, तुम्ही त्याचं कौतुक करत नाही. पण एखाद्याजवळ विशेष काही गुण दिसला, कुणी एखादं काम उत्तम केलं तर तुम्हाला ते आवडतं, तसं तुम्ही बोलूनही दाखवता. पण लहानशा गुणाचं तुम्ही कौतुक करत नाही. त्यावर सुषमाताई म्हणतात, त्याचं कारण बारीक सारीक गुण प्रत्येकाजवळ असायलाच पाहिजेत असं मला वाटतं. प्रामाणिकपणा, स्वावलंबन, निरलसता, कार्यतत्परता, शिस्त, साधेपणा, व्यायाम, सात्विक आहार, निर्व्यसनीपणा यासारखे गुण अंशरूपानं का होईना प्रत्येकात हवेतच. याखेरीज एखादा विशेष गुण किंवा विशेष कला, कर्तबगारी एखाद्याजवळ असेल तर मला त्याचं कौतुक करावंसं वाटतं. शाळा कॉलेजात जाणारा विद्यार्थी दरवर्षी पास होतो, यात कौतुक करण्याजोगं काय आहे? पण जर एखादा विशेष गुणवत्ता मिळवून पास झाला तर त्याचं कौतुक करावंसं वाटतं. स्वामी म्हणतात, हे ठीक आहे, पण प्रत्येकात एखादा तरी चांगला गुण असतो, तो आपण शोधावा, त्याचं कौतुक करावं आणि तो गुण आपल्यात कसा आणता येईल ते पाहावं. स्वामी पुढे म्हणतात, आपल्या मनाचे खेळ हे बाजूलाच ठेवायला पाहिजेत आणि तसे तुम्हाला ते ठेवायलाच लागतील. मी कुणाच्याही मनाचे खेळ कदापिही चालू दिले नाहीत, मग तो लहान, तरुण, वृद्ध कोणीही असो. कुणाच्याही मनात एवढंसं आलं तरी ते मला कळतं, मग मी ते त्याच्या मनातून काढून टाकण्याचा प्रयत्न करतो. मुळापासून ते कसं काढून टाकता येईल ते मी पाहतो. अगदी पहिल्यापासून मी हे करत आलोय. असं मनात काही ठेवून चालणारच नाही. मी सांगेन, आनंदात राहा, सर्वांशी प्रेमानं राहा, नम्रतेनं राहा, मग जगातील सगळं मिळतं. जगातील एकही व्यक्ती तुमच्या विरुद्ध उभी राहणार नाही. एवढंच नाही तर भगवंत सारं तुमच्या पायावर आणून ठेवील. पण हे सर्व साधनेनंच होतं, दुसऱ्या कशानं नाही. म्हणून साधना खूप केली पाहिजे.
आपल्याला लोकांकडून मोठेपणा मिळावा, काही प्रतिष्ठा मिळावी हे ध्येय ठेवून काही करायचं नाही. आपणच मोठं व्हायचं खूप. घालून अकलेचा पवाड, व्हावे ब्रह्मांडाहून जाड, तेथे कैचे आणिले द्वाड करंटपण. सुषमाताई म्हणतात, स्वामी तुम्ही मला काही नियमात राहायला सांगता, तसं मी राहण्याचा प्रयत्न करते, पण ही कित्येक मंडळी पहा ना कशीही राहतात. त्यांची वेशभूषा पहा, त्यांचं खाणं पिणं पहा, ती हॉटेलात जातात, गप्पा मारण्यात किती वेळ घालवतात, एकमेकांच्या घरी जाऊन बोलत राहतात, अवांतर विषयावर चर्चा, लग्नकार्य, नातेवाईक, मित्रमंडळी यात रमतात. प्रत्यक्ष काही कामात मदत करायची तर त्यांना वेळ नसतो. मी मात्र पाच मिनिटं कुणाशी बोलताना तुम्हाला दिसले तर चालत नाही, असं का? मी स्वामींना विचारलं, लहान मुलं आपल्या आईकडे तक्रार घेऊन जातात ना, त्यापैकीच हा प्रकार होता. पण मला वाटे असा भेदभाव का? स्वामी म्हणाले, बैस, मी काय सांगतो ते नीट ऐक. त्या लोकांचं काम वेगळं, तुझं काम वेगळं. ती इथं श्रवणाला येतात, थोडं ध्यान करतात, हेच पुष्कळ आहे. त्यांच्यावर जर बंधनं घातली तर ती इथं येणारच नाहीत. तसं तुझं नाही, तुझं एक वेगळं मिशन आहे. त्याला योग्य असे तुझे आचार विचार पाहिजेत. एका विशिष्ट प्रकारे तू घडावंस अशी माझी इच्छा आहे. म्हणून मी तुला इथं समोर ठेवून घेतलंय. तुझ्याकडून तशी साधना मी करून घेतोय. इतरांच्या बाबतीत तसं नाही. ती मंडळी येतात जातात, त्यांच्याकडून मी फारशी अपेक्षाही ठेवीत नाही. ज्यांच्याकडून माझ्या काही अपेक्षा आहेत कार्यासंबंधी, त्यात तू आहेस. मी सांगतो तसं करण्याचा तूही प्रयत्न करतीयस. स्वामींखेरीज दुसरं विश्व तुला नाही. तू सर्वातून मोकळी झाली आहेस, तेव्हा इतरांकडे बघण्याचं तुला कारण नाही. कृष्णाने उद्धवाला जसं सांगितलं तसं तुला सांगतो. ते म्हणाले, उद्धवा, यापुढे तू खाणं पिणं घेतलंस, कोणतंही वस्त्र वापरलंस तरी तुझ्या बोधात फरक पडणार नाही. पण तुला लोकात जाऊन जे कार्य करायचंय त्यासाठी तू कंदमुळं फळच सेवन कर, साधी वस्त्रच धारण कर. तसं मी तुला सांगतो. तुला यापुढे लोकात जाऊन जे कार्य करायचंय त्यासाठी साधाच आहार विहार असू दे, साधीच वस्त्र असू देत आणि तशी तू राहतेच आहेस. तू इथं आल्यापासून मी पाहतोय त्या बाबतीत तुझ्यात काही बदल नाही. तू बाहेरचं खात नाहीस, हॉटेलात जात नाहीस आणि हेच तुला आवडतं.
स्वामी जसे राहतात वागतात तसं वागण्याचा तू प्रयत्न करतेस, तसंच करायचंय. मग एखाद्या दिवशी हे बंडखोर विचार कुठून येतात? मला माहिती आहे तुला माझ्या तोंडून हे वदवायचंय, होय ना? तेव्हा आता मी सांगितलंय ते पक्क लक्षात ठेव. तुझं जीवन वेगळं, इतरांचं वेगळं, तुझं काम वेगळं, ते तू कर. स्वामी सदैव तुझ्या पाठीशी आहेत. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.